नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण पाहू शकताय की आज झालेले 7-12 मैदान खटाव भुरकवडी येथील एक नंबरचा मानकरी ठरलेला आदत किंग अर्जुन व पंचम हिंदकेसरी अर्जुन आपल्यासमोर पुसेगाव फलटण मार्गे चाललेला आहे.
करार झालाय बैलाचा, लय मोठा करार झाला. करार.
अर्जुन अजून आदतच कसा? काही मुलांनी अफवा उठवल्या, अर्जुननं दात लावला आजच्या मैदानात. खरं काय खोटं काय तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय, कारण सर्व बैलप्रेमींना एकच आश्चर्य वाटत होतं की अर्जुन अजून आदतच कसा, अजून दात कसा नाही लावला त्यानं.